नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. घराजवळ जर कावळा आला असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार काय संकेत आहेत ते पाहूयात. सर्वात आधी व्हिडिओला लाईक करा व चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घराबाहेर कावळा जास्तच कावकाव करू लागला तर घरात नेहमी म्हटलं जाते की आज घरामध्ये पाहुणे येणार आहेत. बरेचदा कावळा बसायला आणि फांदी तुटायला असेही घडतं, पण अनेकदा आपल्याकडे कावळ्याची कावकाव सुरू झाल्यावर अनेक संकेत असतात. असंच ज्योतिषशास्त्रानुसार म्हटलं जातं की आपल्याकडे कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. अगदी प्राचीन काळापासून कावळ्यांना आपल्याकडे शुभ अशुभ समाविष्ट करण्यात आले आहे. कावळ्याने अमृताची चव चाखली होती असा अनेक प्राचीन कथांमध्ये उल्लेख करण्यात येतो. तर कावळ्याला दिलेले अन्न हे आपल्या पितरांना मिळते असा आशीर्वाद श्रीरामाने कावळ्याला दिल्यामुळेच बाराव्याला अथवा श्राद्धाला पितरांना अर्थात कावळ्यांना अन्न देण्यात येते असे सांगण्यात येतं. कावळा हा शनिदेवाचे वाहन असून कावळ्याच्या शरीरात आत्मा प्रवेश करून पितरांच्या स्वरूपात जेवतो अशी आख्यायिका आहे. तर कावळ्यांना भविष्यात ज्या घटना घडतात त्याचे आधीच संकेत मिळतात असं समजण्यात येते. त्यामुळे हे संकेत काय आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सर्वात आधी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. काय आहेत हे संकेत जे कावळा देतो ते पाहूयात. सकाळीच कावळा घराजवळ आला असेल तर त्याला खायला घालावे, त्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर हिंदू वेद पुराणानुसार सकाळी कावळ्याला खायला दिल्यास पुण्य मिळते असे सांगितले जाते. काही ठिकाणी कावळ्याला अशुभ मानण्यात येते आणि त्याचा संबंध यम देवतेशी जोडण्यात येतो. सकाळीच उठल्यावर कावळा दिसणे अशुभ मानले जाते. जमिनीवर चोच मारून सकाळी कावळा जर काही खायला शोधत असेल तर तो तुमच्या दृष्टीस दिसला तर तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते असा समज आहे. पुढे जात असताना पाठीमागून कावळ्याचा कर्कश आवाज आल्यास तुमची सर्व संकटे दूर होण्याची वेळ आली आहे असा शुभ संकेत आहे. घराच्या छतावर बसून कावळा ओरडत असल्यास घरी पाहुणे येण्याची शक्यता असते. पण जर अनेक कावळे छतावर येऊन कर्कश ओरडत असतील तर घरावर संकट येण्याची शक्यता असते. या संकटापासून कावळे सावध करतात असा समज आहे. घरासमोर खूप कावळे एकत्र येऊन ओरडत असतील तर अपशकुन मानला जातो. प्रवासाला जाताना कावळ्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवला आणि तो कावळ्याने खाल्ला तर प्रवास खूप सुखकर होतो असं म्हणतात. कावळा आपल्या मागून आल्यास प्रवासाला फायदा मिळतो. कावळ्याने नैवेद्य ग्रहण केल्यास कारण आलेले कार्य सिद्धीला पोहोचले जाते असे म्हणतात. महिलांच्या डोक्यावरून अगदी जवळून कावळा गेल्यास लवकरच त्यांची मासिक पाळी येणार असे म्हटले जाते. नैवेद्य खाऊन कावळा विहिरीच्या किंवा नदीच्या काठावर बसल्यास धनप्राप्ती अथवा हरवलेली वस्तू सापडते असा समज आहे. कावळ्याच्या तोंडात फळ किंवा माशाचा तुकडा पाहिल्यास कामात यश मिळते. गायीच्या पाठीवर कावळा बसून चोच रगडताना दिसला तर उत्तम मेजवानी प्राप्त होते. कोरडे गवत घेऊन कावळा जाताना दिसल्यास धनलक्ष्मीची शक्यता असते, धनलाभाची शक्यता असते. कावळ्याच्या चोचीत फूल अथवा पान दिसल्यास मनात असलेल्या इच्छा पूर्ण होतात. गायीच्या डोक्यावर कावळा बसलेला दिसल्यास आपल्या आवडत्या व्यक्तीची भेट घडून येते. डुकराच्या पाठीवर कावळा असेल तर भरपूर संपत्तीचा लाभ होतो. धुळीत कावळा लोळत असेल तर पावसाची शक्यता असते. एक ना अनेक शुभ अशुभ गोष्टी कावळ्यासंबंधित सांगितल्या जातात. हे अर्थात तुमच्या मान्यावर व न मान्यावर आहे. आपण कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. या सर्व आपल्या रूढी परंपरा व प्राचीन काळापासून चालत आलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे व्हिडिओला कोणतीही नकारात्मक कमेंट करू नका.
कसा वाटला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.